नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग ढोकळा. तर खमंग ढोकळा कसा बनवायचा चला तर आपण बघूया. खमंग ढोकळा बनवण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतले आणि इथे एक कप हे बेसन पीठ आहे. हे घरगुती बेसन पीठ तयार केलेलं आहे. बघू शकता तुम्ही या डब्यामध्ये कुठल्याही बाहेरून आणलेलं नाही, घरगुती बेसन पीठ आहे. आता हे एक कप मी बेसन पीठ घेतले. हा मोजून म्हणाल तर अडीचशे ग्राम कप आहे, अडीचशे ग्रामचा आहे बघा इथे लिहिलेला आहे असं. तर अडीचशे ग्राम मी बेसन पीठ घेतले मोजून ह्या कपाने. आता आपण हे या मिक्सरमध्ये टाकूया. हा अर्धा लिंबू आहे, हा मी याच्यात पिळून घेते या बेसनमध्ये. हे बघा, अर्धा लिंबू मी पिळून घेतला बेसनमध्ये. त्यात टाकणार आहोत दोन चमचे साखर. ही आपण जे पोहे खातो ना त्या चमचे आहेत, हा एक चमचा आणि हा एक चमचा, असे दोन चमचे आपण साखर टाकूया बेसनमध्ये. चवीनुसार मीठ टाकूया, अर्धा चमचा हा मीठ आहे, बारीक चमचा आहे. आणि कलर येण्यासाठी थोडीशी चिमूटभर मी हळद टाकली, एक चिमूट फक्त, हे बघ. ठीक आहे. आता आपण याच्यात पाणी घालूया आणि हे वाटून घेऊया, मिक्सरला लावून घेऊया. पाणी म्हणाल तर मी ह्या एक ग्लास घेतलेला आहे, त्याच्यातला बघू शकता मी अर्धा ग्लास टाकलाय आणि अर्धा ग्लास ठेवला. आता हे मी मिक्सरला लावून घेते. घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा असं पातळ करून घेतलेले, बघू शकता एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. आणि एक ग्लास पाणी घेतलेलं, त्याच्यातला अर्धाच ग्लास संपले आणि अर्धा ग्लास आहे. हे बघू शकता एवढं पाणी संपलं आहे आणि एवढंच पाणी आहे प्रमाणाने. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत आपण हा जास्त भांडे वापरणार नाही आणि काहीच नाही. ठीक आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालते, हे जे खायचं आपलं शेंगदाणा तेल आहे ते टाकले मी. आणि परत याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. एक मिनिटभर मी हे फिरवून घेतले, बघू शकता तुम्ही. याला परत चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी एक ताट घेतलं आणि ताटाला आपण तेल लावून घेणार आहे. मी असं या ताटाला सगळीकडे तेल लावून घेतले.
असं मस्त सगळे चारी बाजूने तेल लावायचं आहे. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवले, बघू शकता तुम्ही कढईमध्ये पाणी गरम ठेव करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये एक रिंग पण टाकलेली आहे, जेणेकरून आपली ताट आहे ते हलू नये. बघू शकता हे बघा, आता आपलं पाणी उकळले. हे अगोदरच आपण ढोकळा लावायच्या आधीच पाणी गरम करायला ठेवायचं आहे दहा मिनटं. ते पाणी गरम झालं आपलं, त्याच्यावर मी हे झाकण ठेवते, हे ताट ठेवते. हे बघू शकता, हे बघा हे ताट ठेवलं आता. आणि मिक्सरला लावून हे बेटर तयार केलं आहे ना, हे याच्यावर हे एक पाकिट इनो आहे, हा याच्यात टाकायचा आहे. हे बघा, आणि सोपे आणि पटकन असा होणारा हा आपला ढोकळा आहे, जास्त वेळही लागत नाही. तर हा एक पाकिट मी इनो टाकल्याच्यावर थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे, जेणेकरून तो इनो मिक्स होईल आणि असं लगेचच हलवून घ्यायचं आहे. एखादाच मिनटं असं हलवायचं आहे आपल्याला. हे बघा, आता हा चांगला हलवून झाला आहे, बघू शकता तुम्ही. मी भांड्याचा पण कुठला वापर नाही केला, ज्याच मिक्सरमध्ये घेतले त्याच मिक्सरमध्ये मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता मी मस्त हलवून घेतले आणि हा लगेचच आपल्याला ठेवून द्यायचं नाही, लगेचच या ताटावर टाकून घ्यायचं आहे हे सगळं बॅटर. हे बघा, आता टाकून घेतलं आहे मी सगळा. हे ना थोडंसं पकडीने, हे असं पकडीने ना धरून हे भांडं असं आपण आपटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यात हवा भरेल. आणि हे परत आपण कढईवर ठेवायचे. ठेवून आता आपण गॅस करूया फास्ट आणि याला पंधरा मिनटं आपण झाकून ठेवूया. हे बघा, आता याच्यावर मी परत झाकण तरी अशी जड वस्तू ठेवायची. आता याला आपण पंधरा मिनटं बेक करून घेऊया. चला तर बघूया, आपले दहा मिनटं होऊन गेलेले आहेत, दहा ते बारा मिनटं आता झालेले. आता आपला ढोकळा झालाय का आपण बघून घेऊया. आता आपला ढोकळा झालाय की नाही कसं ओळखायचं, तर आपण ही टूथपेस्ट आहे ही अशी घालून बघायची. बघायला कुठे असं चिपकत नाही आहे, म्हणजे याचा अर्थ आपला ढोकळा बनून रेडी आहे. बघू शकता. किंवा अशी तुमच्याकडे चमचा उलटणी असेल तर हे बघा अजिबात चिपकत नाही, म्हणजे याचा अर्थ आपला ढोकळा रेडी आहे. तर आता आपण याला काढून घेऊया आणि दहा मिनटं आपण याला थंड करून घेऊया.
त्याला मी दहा मिनटं थंड करून घेते. बघू शकता हा आपला ढोकळा, याला जाळी पण किती छान आली आहे वरून. मी गॅस बंद करते. जाळी पण किती छान आलेली आहे वरून मस्त. आता याला आपण दहा मिनटं थंड करून घेऊया आणि मग उघडूया. तोपर्यंत असं साईड साईडने आपण याला असं सोडून घ्यायचं आहे. बघ असं. आता याला मी थंड करून घेते थोडं. आता आपला ढोकळा बघू शकता थंड झाला आहे आणि सॉफ्ट पण झाला आहे. आता आपण याला अशा चिरा पाडून घेऊया. हे बघा, तशा चिरा पाडून झालेल्या आहेत आपल्या. आता आपण याला तडका देऊया. गॅस पेटूया. गॅसवर मी भांडं ठेवले आणि दोन चमचे तेल टाकून घेऊया. दीड चमचे मी तेल टाकले. तेल गरम करायला ठेवले. आता तेल आपलं गरम झाले, त्याच्यामध्ये मी एक चमचा राई टाकते. राई चांगली तडतडली, त्याच्यात आपण टाकूया कढीपत्ता, थोडीशी मिरची. गॅस करूया बंद. त्याच्यातच टाकूया तीळ, एक चमचा तीळ आहे त्याच्यात. आणि आपण गॅस बंद केलेला आहे. आणि याच्यात टाकूया पाणी. आणि याच्यामध्येच टाकूया एक चमचा साखर. आता हे सगळं आपण हलवून घ्यायचं आहे असं आणि ह्यावर टाकायचं आहे सगळं पाणी. आता हे मी टाकून घेतले आणि याच्यावर आपण पेरूया थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं नारळ, ओलं नारळ. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आता मी तुम्हाला काढून दाखवते हा आपला ढोकळा. हा बघू शकता तुम्ही, एकदम मस्त असा आपला ढोकळा बनवून रेडी आहे.
मस्त असा पंची ढोकळा, खमंग असा ढोकळा हा आपला बनवून रेडी आहे घरच्या घरी, एकदम कमी साहित्यात आणि जास्त भांडे न वापरले. फक्त मी मिक्सरमध्येच हा सगळा तुम्हाला ढोकळा करून दाखवला. तुम्ही बघू शकता हा किती पंची झालेला आहे एकदम दोन्ही बाजूनी, हे बघू शकता याचे किनाऱ्यासुद्धा, आणि एकदम असा सॉफ्ट झालेला आहे. हे बघा असा, याची बॉर्डर पण तुम्ही बघू शकता किती मस्त झालेली आहे आणि एकदम सॉफ्ट झालेला आहे हा, आणि खायला पण अप्रतिम झालेला आहे. आता याच्यासाठी लागणारी आपण चटणी बनवूया. बनवण्यासाठी आपण ही मी एक मूठ कोथिंबीर घेतली, या चार लस मिरच्या घेतल्या आहेत, थोडासा अद्रक घ्यायचा आहे. आता या अद्रकचे तुकडे पण टाकते मी. एक छोटा अद्रकचा तुकडा घेतलेला. आता चवीनुसार आपण मीठ टाकूया. आणि याच्यामध्ये बारीक पिवळी शेव टाकतात अशी बारीक, तर आपण याच्यामध्ये जे आपण ढोकळा केलेला आहे ना त्याच्यातले बारीक जे बाजूचे जे पीस उरलेले होते ना तुकडे केलेले, तुकडे झालेले, ते सुद्धा आपण हे याच्यात टाकूया. म्हणजे याने काय होतं ना आपल्या चटणीला चव एकदम छान येते. ठीक आहे, आता आपण हे फिरून घेऊया. हे बघा आपली चटणी किती छान झालेली आहे आणि त्याचा कलर पण हिरवागार आलेला आहे. आता आपण ही चटणी ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपला हा ढोकळा आणि आपली मस्त चटपटीत चटणी तयार आहे. हे बघा अशा प्रकारे हा आपला खमंग ढोकळा बनवून तयार. न जास्त भांडे वापरता किंवा न असं काय करता एकदम दहा ते वीस मिनिटात आपला हा खमंग ढोकळा बनवून तयार होतो. मी मिक्सरमध्येच भांडे न काढता मिक्सरमध्ये शॉर्टकट तुम्हाला कसा खमंग ढोकळा बनवायचा आणि ढोकळा कसा सॉफ्ट होईल एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत तुम्ही बघू शकता हा किती सॉफ्ट असा झालेला आहे ढोकळा. एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.